मंगळवेढा तालुक्यातील 50 गावांमध्ये पाण्याचे टँकर्स आणि जनावरांसाठी छावण्यांची सोय करण्यात यावी अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागातील 50 गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची व्यवस्था करणे व जनावरांकरिता चारा छावणी उपलब्ध करून देण्याबाबत नामदार गिरीश महाजन आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडलेला आहे. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील 50 गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. तसेच कमी पावसामुळे जनावरांचा चारा उपलब्ध होऊ शकला नाही. एकूण 50 गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची व जनावरांकरता चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील वरील 50 गावांमध्ये तातडीने पिण्याच्या पाण्याची टँकरची सोय व जनावरांच्या चाऱ्यासाठी चारा छावणी उपलब्ध करून देण्यात यावी. याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी ग्रामविकास विभाग मंत्री व जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे.